पेण येथील मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. शांतीलाल संघवी I institute Mumbai Bafna फाउंडेशनचा उपक्रम. एकशे सत्तर रुग्णांची तपासणी, त्रेसष्ट रुग्णांना मोतीबिंदू, छत्तीस रुग्ण मोतीबिंदू ऑपरेशनसाठी रवाना. शांतीलाल संघवी I institute Mumbai व बापना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन हे गरीब व गरजवंतांना आधार देणारं आहे. पेण तालुक्यातील गरजवंताला या मोफत मोतीबिंदू शिबिरात मोठा आधार मिळालाय. बापना फाउंडेशनच्या माध्यमातून याआधी विविध उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या या कार्याबद्दल आभार, असं वक्तव्य रमाकांत पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. शांतीलाल संघवी I institute Mumbai, Bapna foundation यांच्या संयुक्त विद्यमाने सुदर्शन मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग निदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या नेत्र तपासणी शिबिरामध्ये एकूण एकशे सत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी त्रेसष्ट रुग्ण मोतीबिंदूचे आढळून आले. छत्तीस रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी शांतीलाल संघवी I institute, Wadala, Mumbai इथं नेण्यात आले. जैन समाज हॉल इथं या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कॉम्प्युटराइज्ड दृष्टी चाचणी, कॉम्प्युटराइज्ड नेत्र दबाव चाचणी, शुगर आणि बीपी चाचणी, मोतीबिंदूची चाचणी, डायबेटीस रेटिनोपॅथी चाचणी, चष्म्याला नंबरची चाचणी करण्यात आली. शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या माध्यमातून व बापना फाउंडेशन यांच्या सहकार्यानं हे शिबिर झाले असून चांगला प्रतिसाद मिळाला. मोतीबिंदू आढळलेल्यापैकी रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया असलेल्यांपैकी करण्यासाठी वडाळा इथं नेण्यासाठी वाहन सुविधा, राहणे, जेवण हे सर्व निशुल्क असून पेण तालुक्यात यापुढे हे शिबिर ठिकठिकाणी घेण्यात येतील. त्याचा लाभ घेण्याचं आवाहन प्रशांत नाईक यांनी केलं आहे. प्रशांत नाईक, निकिता पाटील, अमेय म्हात्रे, कोमल आव्हाड यांच्यासह शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या कर्मचारी यांनी रुग्णाची तपासणी करण्यासाठी मेहनत घेतली. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी लीना बापना, नितीन पाटील, कृषभ जैन, कृतिक जैन, दीपक शाह, महेंद्र शेठ बापना, रणजित बापना, पत्रकार विजय मोकल यांनी नियोजन केले होते.
सूर्यकांत मुरलीधर चोळकर, राहणार पेठ झिराळी. माझं एका डोळ्याचं ऑपरेशन वडाळ्यामध्ये ह्याच कॅम्पमध्ये झालं आहे. आता मी दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशनसाठी आलो आहे. तिथे व्यवस्था व्यवस्थित आहे. जेवण खावणं त्यांच्यातर्फे असते. काय आज आपल्याला गेल्यानंतर उद्या आपलं ऑपरेशन होईल आणि परवा आपल्याला सुट्टी भेटेल, घरी घेऊन येतील.
आभार माना. आभार माना.
फाउंडेशन आणि शांतीलाल संघवी यांनी मला पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. ते इथून नेण्यापासून म्हणजे लहान मुलाची सोय केली माझी आणि उत्तम प्रकारे डोळ्याचं ऑपरेशन झालं. आता उजव्या उजव्या डोळ्याचं झाला, दुसऱ्या डाव्या डोळ्याचं करायचं आहे.
आणि लहान मुलाची सोय केली आहे.
आभार.
हा?
आभार.
आणि एवढं हे करून मी त्यांचे आभार मानतो.
यशवंत पाटील माझं नाव. अ, मी राहणार पेण. अ, बापना फाउंडेशनच्या स- संयुक्तेने या संघवी हॉस्पिटलचं अ, ऑप- शिबिर इथे लावलेलं आहे. माझं पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन व्यवस्थित अ, पार पडलेलं आहे आणि त्या तिथे सवी सुखी आणि स सवी सुविधा अ, व्यवस्थित आहे. तिथे घरच्यासारखं वातावरण आहे आणि तिथला स्टाफचा सुद्धा चांगला सहकार्य लाभतो आपल्याला. मी आता दुसऱ्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी मी इथे नाव नोंदवण्यासाठी आलेलो आहे.
आभार. आभार.
अ, फाउंडेशनला आणि हॉस्पिटलला मी धन्यवाद अ, व्यक्त करतो.